एक्सपेरिमेंटल थिएटर्स जी एकेकाळी होती आणि आता बंद पडलेली आहे. प्रत्येकाला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. मुंबईचा हा सांस्कृतिक वारसा आपण ग्लोबली का सादर करत नाही आहोत?
पण ते खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर व्हावं याच्याकरता काय करतो? म्हणजे काय, तर दर मंगळवारी 6:30 वाजता अशा प्रकारचा परफॉर्मन्स हा या बीचवरती होतो रेग्युलरली.
प्रथम मला या मंचावर बोलावल्याबद्दल तरुण भारतचे आभार. जनरली प्रश्नांना उत्तर द्यायची सवय, प्रश्न विचारायची नाही. सांगीतिकच विषय आहे. त्याआधी मी थोडंसं मुंबईबद्दल लिहिलं आहे. मुंबई, माझी मुंबई, आपली मुंबई, भारतातीलच नव्हे तर जगातील महत्त्वाच्या शहरांपैकी एक. मुंबईला स्वतःचा असा वेग आहे, श्वास आहे, बाउन्स बॅक करायची नॅक आहे. प्रत्येक मिनिटांचा इथे हिशोब आहे आणि त्यामुळे स्ट्रेस लेवलही खूप आहे. ट्रॅफिक आहे, आवाज आहे. तर आता या आवाजाशी निगडीत माझा प्रश्न आहे, हा आवाज आपण बदलू शकतो का? या सगळ्या धावपळीत मुंबईकरांना त्यांच्या कामाच्या व्यस्त शेड्यूल सांभाळता सांभाळता संगीत, नाट्य आणि इतर कलांचा आस्वाद घेणे शक्य केले तर? आणि यासाठी खुले रंगमंच, एक्सपेरिमेंटल थिएटर्स जी एकेकाळी होती आणि आता बंद पडलेली आहेत, जिथे नवीन उमेदवारी करणाऱ्या कलाकारांना स्वतःची कला सादर करणेही शक्य होईल, जेणेकरून त्यांना त्यांच्या ऑडियन्ससमोर स्वतःला सादर करणं शक्य होईल. आणि ही जी स्ट्रेस लेवल आहे, येता जाता सतत प्रत्येक ठिकाणी मुंबईत स्ट्रेस आहे, प्रत्येकाला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. आणि मगाशी मॅम म्हणाल्या तसं की महिन्याच्या खर्चाचं गणित बसवता बसवता मुंबईत जो काही स्ट्रेस असतो, तर याला stress buster म्हणूया किंवा प्रत्येक शहराची आपली जी सांस्कृतिक बैठक असते ती मुंबईची कुठेतरी हरवते असं सतत वाटतं आहे. उदाहरणार्थ एका ढोलपथकाशी मी संपर्क साधला की तुम्ही कुठे रिहर्सल करता? सणावारी तर आपण जोरात ढोलपथकं आपल्याबरोबर असणं हे अभिमानाचं मानतो, पण ती असतात कुठे? कुठे रिहर्सल करतात? तुम्ही कधी बघितलं आहे? पुलाच्या खाली जिथे जागा मिळेल तिथे ही लोकं रिहर्सल करत असतात. जर ढोल पथक हा आपल्या महाराष्ट्राचा एक मानाचा बिंदू आहे, तर मग मुंबईमध्ये त्यांना जर स्वतःची हक्काची रिहर्सलची जागा मिळाली जिथे इतरांना त्रास होणार नाही. त्यांनी एक खूप गोड विनंती केली की BMCच्या पार्किंगमध्ये जरी आम्हाला जागा मिळाली तरी चालेल, पण जिथे इतरांना आमचा त्रास होणार आहे, आम्हाला कोणाचा त्रास होणार नाही. तर हे एक उदाहरण झालं. तर अशा बऱ्याच वास्तू आहेत, ओपन थिएटर्स आहेत जी बंद पडलेली आहेत, ज्यांना एकेकाळी एक छान झळाळी होती, ती आता नाहीशी झालेली आहे. किंवा मी म्हणेन की मरीन ड्राईव्ह आहे, बँड्राचे काही एरियाज आहेत, किंवा जिथे जिथे शक्य आहे, जिथे आपल्या रोजच्या ट्रॅफिक आणि ह्या सगळ्या रूल्सना सांभाळून आपण संगीत, नाट्य, नृत्य किंवा सगळ्याच कला जर मुंबईमध्ये मुंबईचा हा चेहरा दिसला, कारण मुंबई जर आपण म्हणतो ग्लोबल आहे, तर मग मुंबईचा हा सांस्कृतिक वारसा आपण ग्लोबली का सादर करत नाही आहोत, हा माझा प्रश्न आहे.
तुमच्या प्रश्नाला मी सरिताजींनी पहिलं एक वाक्य बोललो होतं त्याशी जोडतो की आपण म्हणालात की अशा कुठल्या 5 गोष्टी आहेत ज्या मुंबईमध्ये व्हायला पाहिजे होत्या आणि ज्या झाल्या नाहीत, ही त्यातली एक गोष्ट आहे. आणि आपण जसं जसं प्रश्न विचारत होतात तसं तसं माझ्या मनामध्ये दोन गोष्टी आल्या. मुंबई एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे आपण म्हणतो, पण ते खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर व्हावं याच्याकरता काय करतो? आणि मला आठवतं आहे की मला एक 6-8 महिन्यापूर्वी आमच्याकडे एक आर्किटेक्ट आहेत फार मोठे, आपल्याला माहिती असतील, PK Das म्हणून, आणि त्यांनी मला फोन केला आणि काही कामासाठी आम्ही एकमेकांशी बोलत असतो, तेव्हा ते मला म्हणाले की मी आता पुढचे 15 दिवस न्यूयॉर्कला जातो आहे. म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं 15 दिवस काय करणार तुम्ही न्यूयॉर्कमध्ये? ते म्हणाले नाही, there is so much to do in New York, there is art, there is culture, there is theatre, there is opera, हे आहे ते आहे, म्युझिक आहे, हा प्ले आहे, इथे स्ट्रीटवर परफॉर्मन्स आहे. आणि ते जसं मला सांगत होते तसं माझ्या मनात येत होतं की अरे बाबा ह्याच्यापैकी कुठली गोष्ट मुंबईत का नाही, मुंबईत ह्याच्यापैकी काय आहे, हा प्रश्न माझ्या मनामध्ये आला. आणि दुसरं उदाहरण माझ्या डोक्यामध्ये आलं जेव्हा आपण म्हणत होतात तेव्हा आम्ही एका न्यू जनरेशन सेमिनार करता एक ईस्ट वेस्ट सेंटर आहे होनोलुलूला, आणि त्या होनोलुलूच्या ईस्ट वेस्ट सेंटरला एक दौरा होता. 16 देशातनं 16 प्रतिनिधी होते, भारतातनं मी होतो. आणि आम्ही तिकडे होनोलुलूला गेलो होतो तेव्हा तिकडच्या बीचवर गेलो होतो.
तर तो मंगळवार होता आणि मंगळवारी तिथे एक परफॉर्मन्स होत होता बीचवरती. असा काही फार मोठा हायफाय परफॉर्मन्स नव्हता, नॉर्मल होता. परंतु त्या शहरातले सगळे लोक तो मंगळवारी संध्याकाळी 6:30 वाजताचा परफॉर्मन्स बघायला त्या बीचवर आले होते. म्हणजे काय, तर दर मंगळवारी 6:30 वाजता अशा प्रकारचा परफॉर्मन्स हा या बीचवरती होतो रेग्युलरली. मग तेव्हा माझ्या मनात आलं, बाबा आपण असं मुंबईबद्दल सांगू शकतो का की दर बुधवारी बँडस्टँडला काहीतरी होतं किंवा दर शनिवारी जुहूला काहीतरी होतं किंवा आपण म्हणाला तसं मरीन ड्राईव्हला काहीतरी होतं का? तर नाही, असं नाही होत, कारण कोणी विचारच नाही केला, प्रयत्नच नाही केले. आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जसं मुंबई महानगरपालिकेचं मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे, जसं मुंबई महानगरपालिकेचं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट डिपार्टमेंट आहे, कचरा घनकचरा व्यवस्थापन, जसं मुंबई महानगरपालिकेचं गार्डन डिपार्टमेंट आहे, SWD department आहे, स्टॉर्म वॉटर ड्रेन डिपार्टमेंट आहे, आणि अशा प्रकारची विविध डिपार्टमेंट, रस्ता डिपार्टमेंट आहे, रोड्स डिपार्टमेंट, ट्रॅफिक डिपार्टमेंट आहे, तसं मुंबई महानगरपालिकेचं आर्ट अँड कल्चर अशा प्रकारचं एक डिपार्टमेंट येणाऱ्या काळामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये असलं पाहिजे. कारण मुंबई महानगरपालिका म्हणजे काही फक्त तुम्ही रस्ता, गटार, पाणी, गार्डन एवढंच नाही ना, मुंबईकराचं जीवनमान उंचावणे हे मुंबई महानगरपालिकेचं उद्देश हे असलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एखाद्या शहराचं आर्ट अँड कल्चर म्हणजे समजा असं का नाही होऊ शकत की मुंबईकरांना हे माहिती आहे की दिवाळी झाल्यानंतरच्या दरवर्षी दिवाळीच्या नंतर जो शनिवार येतो त्या शनिवारी बँड्रा बँडस्टँडला वैशाली सामंत परफॉर्म करतात, उदाहरणार्थ. असं होऊ शकतं ना. आपल्याकडे असे अनेक आर्टिस्ट आहेत, जसं पोलिसांच्या पोलीस नाईटला अनेक फिल्म स्टार्स येतात, अनेक फिल्म स्टार्सला, अनेक सेलिब्रिटीजला, अनेक कलावंतांना, वेगवेगळ्या प्रकारचे कलावंत, कोणी थिएटर आर्टिस्ट असतील, कोणी सिंगर्स असतील, कोणी ॲक्टर्स असतील, त्यांना शहराकरता काहीतरी करण्याची इच्छा खूप आहे, पण त्यांना कोणी प्लॅटफॉर्मच देत नाही किंवा त्यांचा कोणी त्यांचं सहकार्य घेतच नाही. कारण आपल्याला दर बुधवारी चौपाटी किंवा बँडस्टँडला काय होतं याच्यापेक्षा दर बुधवारीच्या स्टँडिंग कमिटीच्या दुपारच्या मिटिंगला काय होतं ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो ना. आणि त्यामुळे स्टँडिंग कमिटीच्या बाहेर मुंबईच्या महानगरपालिकेने येणं आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता येणाऱ्या काळामध्ये आपण खूप चांगली सूचना दिलेली आहे आणि मी या सूचनेला आता आमची एक आवाज होणार आहात आपण, म्हणून आमची एक मोहीम चालू आहे आता, आवाज मुंबईकरांचा संकल्प भाजपचा.
म्हणजे काय, तर आम्ही मुंबईकरांकरता सूचना या मागून घेतोय की तुम्हाला तुमच्या स्वप्नातली मुंबई कशी असली पाहिजे. आत्तापर्यंत काल रात्रीचा आकडा 2,50,000 सूचना या मुंबईकरांनी आम्हाला दिलेल्या आहेत. 2,55,000 सूचना. आता त्याच्यामध्ये तुमची पण ही सूचना मी ॲड करतो, 2,55,001 अशी की, आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जरूर त्याच्या आधारावर आम्ही आमचा मॅनिफेस्टो तयार करू आणि जरूर आमच्या मॅनिफेस्टोमध्ये येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचा आर्ट अँड कल्चर डिपार्टमेंट स्थापन करून अशा प्रकारे मुंबई शहराची एक वेगळी ओळख निर्माण करणं हे आमचं उद्देश जरूर भविष्यामध्ये असेल. चांगली सूचना दिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
मी फक्त एक ॲड करतो, कुणी लक्ष दिलं असं नाही, नाही असं नाही, पण तुला शक्ती कदाचित आठवत असेल, राणीच्या बागेतल्या ॲम्फी थिएटरमध्ये भायखळ्याच्या अग्निशमन दलाचे जवान येऊन धून वाजवायचे. ही मी ऐकली आहे माझ्या बाबांचा, वाजवायचे आणि बँडस्टँडला होतं.
वाजवायचे पोलीस बँड ही
बरोबर बरोबर. पण मला एक संशय नेहमी येत असतो की असे प्रकार बंद पाडले की तिथली जागा अन्य कुठल्या तरी गोष्टीसाठी अवेलेबल असते. कारण आम्ही वरळीला जिथे आज एट्रिया मॉल आहे तिथे एक खेळाचं मैदान बघायचो, आता ते अख्खं खेळाचं मैदानच गायब झालं आणि तिथे एक मॉल आला. त्यामुळे अशा जागा कुठे गेल्यात, का गेल्यात आणि त्या बंद पाडण्यामागे कट आहे का?
ती कट असू शकतो, परंतु मुंबईची हरवलेली कला आणि संस्कृती जी आहे, जसं आपण म्हणालात पोलीस बँड भायखळ्यामध्ये अग्निशामन दलाचा बँड परफॉर्म करतो आणि ह्याच्यामध्ये एक लोकांचं अट्रॅक्शन असू शकतं याच्यामध्ये. त्यामुळे ती हरवलेली ओळख जी आहे ती पुन्हा एकदा येणाऱ्या काळामध्ये निर्माण करण्यासाठी मुंबईकरांच्या आशीर्वादानं आम्ही जरूर प्रयत्नशील असू. आणि आपण मोकळ्या जागांबद्दल म्हटलं, मोकळ्या जागांबद्दल एक थेट सरळ भूमिका आमची आहे की मुंबई शहरातल्या सर्व मोकळ्या जागा या मुंबई महानगरपालिकेनीच मेंटेन केल्या पाहिजेत. ऑल ओपन स्पेसेस ते कुठल्याही प्रायव्हेट प्लेअरला, प्रायव्हेट ऑर्गनायझेशनला, कॉर्पोरेट ऑर्गनायझेशनला, सोशल ऑर्गनायझेशनला भाडेतत्वावर देण्यात येऊ नये. मुंबई महानगरपालिकेनीच त्याचं परिरक्षण करावं, मुंबई महानगरपालिकेनीच ते मेंटेन कराव्या, केअरटेकिंग कराव्या आणि मग तिकडच्या ज्या नागरी संस्था असतात स्थानिक, ते त्याच्यामध्ये वॉचडॉग सारखा रोल प्ले करू शकतात की मुंबई महानगरपालिका व्यवस्थितरित्या करताय की नाही करताय, आणि त्याच्या तिथपर्यंत ते सीमित ठेवून महापालिकेच्या मोकळ्या जागा या महापालिकेच्याच ताब्यामध्ये राहिल्या पाहिजेत. म्हणजे भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये ॲट्रिया मॉलसारखी स्थिती ही तयार होऊ नये.